बजरंगबली बुद्धी आणि शक्ती दोन्ही देतात आमच्यासाठी बुद्धी मागितली आहे आणि विरोधकांना सद्बुद्धी मागितली आहे शरद पवार हे निराश झाले आहेत आणि पराभवाच्या हताशपणानं ते शिवी गाळीवर उतरून आलेले आहेत जेव्हा जेव्हा मोदींना शिव्या देतात तेव्हा मोठा विजय आमचा झालेला आहे उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री असतानाच एक काम दाखवावं मुंबईतील एक काम दाखवा पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेमध्ये त्यांची सत्ता होती तोंडाच्या वाफा दवडण्यापलीकडे उद्धव ठाकरे यांना काही येत नाही असा टोला देखील देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना लगावला आहे

त्यांना शक्ती मागितली आहे काही आपल्या राज्यावर आणि त्यांना बुद्धी मागितली आहे आमच्याही करता आणि सुबुद्धी मागितली आमच्या विरोधकांना शरद पवारेशे और इनको हार की हताशा ने गाली गलोच पर उतारा है और आप सभी जानते हैं जब मोदी जी को गाली पड़ती है तब तक विजय बड़ी होती तो है जितनी गाली लेंगे लोग उतना ज्यादा मोदी जी आता उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये एक केलेलं काम दाखवा एक अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेलं एक काम दाखवा जवळपास मुंबईत केलेलं एक काम दाखवाच्या वाफात आवडल्याशिवाय यांना काही येत नाही त्यांचे भाषणे ठरलेले आहेत मी तर उद्धव ठाकरेंचं भाषण हे जमिनीस तुम्हाला म्हणून दाखवू शकतो